पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
दिवा शहरात ठाकरे गटाकडून बॅनरबाजी करण्यात आली आहे आणि याच बॅनरची आता चर्चा सुरू झाली. बॅनरवर चक्क दोन्ही ठाकरे बंधूंचा फोटो आहे. याशिवाय आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे यांचा फोटो लावण्यात आला आहे. तर मनसेचे माजी आमदार राजू पाटील आणि ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांचा एकत्र फोटो लावण्यात आला असून आपल्या मराठीसाठी, आपल्या मायबोलीसाठी, आपल्या मातीसाठी, आपल्या महाराष्ट्रासाठी पाच जुलैच्या मोर्चाला या असे आवाहन केले आहे. तर ठाकरे बंधूंना एकत्र पाहण्यासाठी पाच तारखेला सर्वांनी या असेही आवाहन बॅनरमधून केले आहे. याबाबत शिवसेना ठाकरे गटाचे कल्याण ग्रामीण विधानसभा प्रमुख रोहिदास मुंडे यांनी सांगितले की हिंदी सक्तीविरोधात मोर्चा असून दिवेकरांनी याला उपस्थिती लावावी. तसेच मुंडे पुढे म्हणाले की शिंदे गटाने भाजपच्या पायघड्या घातल्या आहेत, त्यांना मराठी अस्मिता राहिली नाही. जर त्यांना खरंच मराठीची अस्मिता असेल तर आंदोलनात येतील असा टोलाही लगावला.
आपण पाहाल तर पलावा ब्रिजचं जे आंदोलन झालं होतं त्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे एकत्र येऊन तिथे आंदोलन केलं होतं. महाराष्ट्रात मराठी अस्मिता टिकवण्यासाठी आपण एकत्र आलं पाहिजे आणि यासाठी दोन्ही बंधू ठाकरे बंधू हे मराठीच्या अस्मितेसाठी गिरगावला पाच तारखेला आंदोलन होत आहेत. यासाठी आपण आपल्या मराठीसाठी, आपल्या मायबोलीसाठी, आपल्या मातीसाठी आणि आपल्या महाराष्ट्रासाठी सर्व मराठी बांधवांनी एकत्र आलं पाहिजे आणि हाच आवाज पूर्ण महाराष्ट्राचा आहे. आणि आज यासाठी दोन्ही ठाकरे बंधू महाराष्ट्रात मराठी टिकावी म्हणून एकत्र आहेत. म्हणून मी सर्व महाराष्ट्रातल्या मराठी जनतेला आणि जे महाराष्ट्रात मराठी लोक जे वर्षानुवर्ष राहतात त्यांनाही आवाहन करतो की आपण सर्वांनी पाच तारखेला या आंदोलनात सहभागी व्हावं. बघा, शिंदे गटाने भाजपच्या पायघड्या घातलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्यांना मराठीची अस्मिता राहिली नाही. जर त्यांना खरंच मराठीची अस्मिता असेल तर ते आंदोलनात येतील.